नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
श्रीमंत डफळे राजघराण्याचे मानाचे नैवेद्यासह लाखो भाविकांनी आज श्री यल्लमा देवीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला. जत नगरीची ग्रामदेवता श्रीमंत डफळे राजघराण्याचे खाजगी देवस्थान असलेल्या व नवसाला पावणारी देवी म्हणून ख्याती असलेल्या श्री यल्लमा देवीच्या यात्रेतील आज देवीला नैवेद्य दाखविण्याचा दिवस असल्याने आज यात्रेतील दुसऱ्या दिवशी श्री यल्लमा देवी मंदिर परिसरातून सकाळपासूनच मंदिरात मोठी गर्दी झाली होती. आज दुपारी श्रीमंत डफळे राजघराण्याचे वंशज व श्री यल्लम्मा देवी प्रतिष्ठान जतचे अध्यक्ष श्रीमंत शार्दूल राजे डफळे, प्रतिष्ठानचे सचिव श्रीमंत ज्योत्स्नाराजे डफळे, श्रीमंत बाबाराजे डफळे, श्रीमंत उर्वशीराजे डफळे, श्रीमंत अमृताराजे डफळे, श्रीमंत अनिरुद्धराजे व शिवांशराजे डफळे आदींनी वाद्याच्या गजरात व ताशांच्या निनादात राजवाड्यातून येऊन श्री यल्लम्मा देवीला पुरणपोळीचा मानाचा नैवेद्य दाखवला. आज पहाटे देवीचे पुजारी श्री सुभाष व स्वप्नील कोळी यांनी श्री यल्लमा देवीची पूजा व मनमोहक आकर्षक अशी आरास केली होती. आज सकाळपासून महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडू आदी राज्यातील भाविक हे श्री यल्लमा देवीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्यासाठी रांगेत उभे होते. मंदिर परिसरात काही भाविक तीन दगडांची चूल बनवून त्यावर देवीसाठी नैवेद्य दाखवताना दिसत होते. आज श्री यल्लम्मा देवीचं दर्शन घेण्यासाठी व देवीला नैवेद्य दाखवण्यासाठी लोक लाखो भाविकांनी उपस्थिती लावली होती. आज नैवेद्या दिवशी लोकप्रिय तमाशा सम्राट नितीन बनसोडे यांचा तमाशा यात्रेत आलाय. आजही हजारो भक्तांनी श्री यल्लमा देवी मंदिर परिसरात असलेल्या स्नानकुंडात स्नान करून मंदिर परिसरात असलेल्या जोगतिनींकडून लिंबू नेसून गंध लावून मंदिरास भोवती मोर्चा पाच प्रदक्षिणा घालून आपला नवस फेडला. यात्रेत सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने भरवण्यात आलेल्या कृषी प्रदर्शनाला चांगला प्रतिसाद मिळत आहे. तसेच यावर्षी जनावरांची यात्राही मोठ्या प्रमाणात भरली आहे. खिलार जातीच्या जनावरांच्या खरेदी विक्रीसाठी जतची ही यात्रा सुप्रसिद्ध आहे. जनावरांच्या खरेदी व विक्रीचा कोट्यवधी रुपयांचा व्यवसाय या यात्रेत होत असतो. यावर्षी पोलिसांच्या दुर्लक्षामुळे यात्रेत मोठ्या प्रमाणात चोऱ्या झाल्याने भाविकांमधून नाराजी व्यक्त होताना दिसत होती. यात्रेसाठी बाहेर गावाहून येणाऱ्या वाहन चालकांकडून ड्युटीवर असलेले स्थानिक पोलीस व झिरो पोलिसांच्या मदतीने वाहने थांबवून मलिदा गोळा करताना दिसत होते. यात्रा बंदोबस्तासाठी बाहेर गावावरून आलेले पोलीस यात्रेत बंदोबस्ताला व स्थानिक पोलीस मलिदाला असे समीकरण झालं आहे. यात्रेत आरोग्य विभागाच्या वतीने यात्रेकरूंसाठी तात्पुरत्या स्वरूपात आरोग्य केंद्राची उभारणी केली आहे. तसेच श्री यल्लमादेवी प्रतिष्ठान जतच्या वतीने यात्रेत येणाऱ्या भाविकांची कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये व त्यांना चांगल्या प्रकारे देवीचं दर्शन घेता यावे यासाठी चांगली व्यवस्था केली आहे. यात्रा चांगल्या प्रकारे पार पाडावी यासाठी श्री यल्लमादेवी प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्रीमंत शार्दूलराजे डफळे व सचिव श्रीमंत ज्योत्स्नाराजे डफळे यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर येथून आलेले पन्नास कमांडोंचे पथक, एन सी सीचे आर आर कॉलेजचे विद्यार्थी व पन्नासभर प्रतिष्ठानचे स्वयंसेवक हे रात्रंदिवस झटत आहेत.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.